हरकत नाही, झिंगाटवरती नाचून द्या. अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार ही कोणती बाधा झाली. अरे उरात होतय धडधड आली गालावर आली, अन अंगात भरलंय वार ही कोणती बाधा झाली. आता वीर झालो या मग बधीर झालो या, आणि तुझ्यासाठी जपून बसलो मात आलो या. अन उडतोय भुंगट पळतोय चिंगाट रंगात आलो या. झालं झिंग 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 झिंग. हॅलो हॅलो पुढचे, हॅलो हॅलो समोर समोर. आता उतावीळ झालं गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशील टॅटून गोंधलं. तिच्यासाठी जोरदार टाळ्या जरा. आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशील टॅटून गोंधलं. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. अन उडतोय भुंगट पळतोय चिंगट रंगात आलं या. झालं झिंग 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 झिंगट झिंग. बाजूनवरी नटली खंडरायाच्या लग्नाला, बाजूनवरी नटली नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली सुतार फुटली. खंडरायाच्या लग्नाला आज नवरी नटली, खंडराया. जयेश अर्जुन परब यांच्याकडनं हे पाचव्या क्रमांकाचं बक्षीस पुरस्कृत करण्यात आलं आहे. जयेश अर्जुन परब त्यांच्या हस्तेच आपण या बक्षिसाचं वितरण करतोय. जोरदार टाळ्या. विजेते आहेत सुचिता देसाई. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस विजेत्या होत आहेत सौ अश्विनी परब होणार होत्या, पण त्या 3 गुणांनी पुढे गेल्या आणि विजेत्या ठरतात सौ क्षितिजा सावंत. सौ उदय आपा परब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे बक्षीस वितरणासाठी. त्यांच्याकडनं हे बक्षीस पुरस्कृत करण्यात आलं होतं. उदय आपा परब आणि विजेते आहेत चतुर्थ क्रमांक क्षितिजा सावंत. तृतीय क्रमांकाचं बक्षीस विजेत्या होतात अश्विनी परब. तृतीय क्रमांक युवा शक्ती मित्रमंडळ यांच्याकडनं हे बक्षीस पुरस्कृत करण्यात आलं होतं आणि युवा शक्ती मित्रमंडळाच्या वतीनं तिसऱ्या क्रमांकाचा गौरव होतोय. विजेते आहेत सौ अश्विनी परब. आणि दुसरा क्रमांक कोणाला असेल? पुढे दोन्ही ताई पुढे उरलेले आहेत, शेवटपर्यंत वाढला. कोण असेल? यांना दुसरा. आणि दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जाते सौ आदिती परब यांना नाही जात. दुसऱ्या क्रमांकाच्या विजेत्या होत आहेत सौ सीता परब. सातेरी युवक मित्रमंडळाच्या वतीनं हे बक्षीस पुरस्कृत करण्यात आलं आहे. सातेरी मित्रमंडळ मुंबई यांच्या वतीनं हे बक्षीस दिले जाते पुरस्कृत सीता परब. आणि आजची खेळ संगीत पैठणीच्या कार्यक्रमाची मानाची पैठणी ज्यांच्या खांद्यावर जाते त्या विजेत्या आहेत पैठणीच्या मानकरी सौ आदिती परब. अहो वहिनी बाई अशोक बापू पुरस्कृत हे बक्षीस आहे, त्यांना विनंती करतोय आपण या ठिकाणी वितरित करायचे. अशोक बापू परब यांना विनंती आपण बक्षीस द्यायचंय. खेळाचा हा हंगायचा, हसायचा रुसायचा भांडायचा, पहिला नंबर या आलेत का? आहो या. द्वितीय क्रमांक आहो आहो या. तृतीय क्रमांक बोलवा त्यांना. ओके, आता तुमची जबाबदारी आहे. पहिल्यांदा ukhane घेताय, ukhane जिंकलं ताई कसं वाटतंय? कसं वाटतंय? या इथे. हा, चांगलं वाटतंय ना? मग चांगलं वाटतं ते ukhane घ्या.
उखाणा
माझ्या मागणं घ्या. चला मी सांगतो. पैठणीच्या खेळासाठी
पैठणीच्या खेळासाठी
तुम्ही सगळेजण झालात गोळा.
तुम्ही सगळेजण झाले गोळा.
आदिती ताईंचं नाव घेताना
अदितीचं नाव घेताना
ताई नाही भेटणार, तुमचा कशाला माझ्याकडे डोळा.
तुमचा कशाला माझ्याकडे डोळा.
ओके, आता होऊ नको, उचला. 1 2 3 स्टार्ट. अहो वहिनी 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 सगळ्यांनी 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 उठा. Okay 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 okay. परब दादा ukhane घेत आहेत, स्पेशल थांबवलं.
बांद्याच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, मृणालीला पाहून पडली माझी विकेट.
म्हणजे ही विकेट बांद्याच्या मैदानात पडलेली, हा आता आमका करायला. वा, जोरात आहे. ओके, पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक शुभेच्छा देतोय. मस्त गेलात, एन्जॉय केला, त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतोय. तुम्हा रसिक प्रेक्षकांचे सुद्धा आभार व्यक्त करत मी निवेदक शुभम धुरी आपली सगळ्यांची रजा घेतोय. आज इथे थांबतोय, पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री.